तर मित्रांनो, सातारला आलोय बघा. मस्तपैकी आता चपात्या बनवायचा कार्यक्रम चाललाय माझा बघा. येईल तसं बनवतो आपलं मस्तपैकी बघा. आता तेल बिल लावलंय, कणिक जरा पातळच झाली. होऊ द्या, त्याला काय होतं, आपणच खाणार. पाहुणे हॉटेल टाकायचं आपल्याला थोडी, हातानं बनवायचं आपलं, रेटून खायचं आपलं, हातानं बनवायचं, मस्तपैकी बनवायचं. त्या हॉटेलवाले लय लुटायला लागलेत राव. सहज भाजी घेतली तर 200-250च्या आत बिल होत नाही. 150, 200, 150, 150च्या आत कधीच येत नाही हाफ जरी भाजी घेतली तरी. काय बोलायचं राव, जेवायचं राहिलं नाही. आत पिठीत बघा, पिठी लावून घेतली आता मस्तपैकी. आता लाटायचे बघा, घार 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 चपाती फिरते बघा. चपाती चालली लाटायची. कसं होतं मित्रांनो, आपल्याला बायका गती जमत नाही एवढं चपाती पटपट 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 लाटायची, भाजायची. कसं होतं, तवा पण तव्यात पण पलट असतो, आपल्याला बाहेर गंडवते ती हरामी. कसं होतं, तव्याही पातळ असतो. मी काय नवीन घेतला नाही, पहिलाच होता गाडीत, तोच घेतला. जाऊ दे म्हणलं, चला होतंय नाही, चला करून टाकू. काय करायचं मित्रांनो, करायचं पोटाला. काल दिवसभर काल काय बनवलंच नाही जेवण, म्हणलं चला जेवूया हॉटेलमध्ये. काय रनिंगमध्ये वैताग येतो, जरा झोपलो होतो, म्हणलं जरा जेवण बनवूया, मग निघूया पुढं. मुंबईला जायचं आहे बघा, भिवंडी भरलेलं आहे. निघायचं थोड्या वेळात, जेवायचं थोडंसं, 15-20 मिनटं आराम करायचा, निघायचं, थोडंसं पडायचं आपलं, म्हणजे आळस येत नाही रस्त्याने. तर चपातीन भात खाल्ला का जरा सुस्ती येते, 15-20 मिनटं पडायचं, आता एक तासभर पडायचं, मस्तपैकी निघायचं बघा. झाली बघा आता चपाती पुरी. 2 मिनिटाचा ब्लॉग झाला, 2-2.5 मिनिटाचा, पण त्याला काय नाही होत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. छोटासा यूट्यूबर आहे मी, गाडी पण चालवतो आणि यूट्यूबचं पण हे करतो आपलं. मला आवडत आपलं स्वयंपाक हे बनवायला आपलं. बघा आता आपली कम्प्लिटली चपाती झाली बघा बनवून, मस्तपैकी मोठी लट. ठेवतो साईडला, परत आणखीन बनवून घेतो. सगळ्या चपात्या भाजतानाचा व्हिडिओ टाकतो आता राहिलेला, आता व्हिडिओ थांबवतो. चला, भाजी आहे बघा, डाळ, डाळ वाढून घेतले बघा, भाजी, चपाती, भात आहे. मस्तपैकी जेवायला चालू केलं बघा. मस्त जेवण आहे, एक नंबर. Thank you, धन्यवाद.